भाऊ बहिणीच्या नात्याचं अतूट प्रेम दर्शवणारा सण म्हणजे त्योहार म्हणजे रक्षाबंधनाचा सण. रक्षाबंधन साजरा कसा करावा आणि रक्षाबंधनाचा मुहूर्त नेमका काय हे जाणून घेण्यासाठी आपण प्रसिद्ध पंचांगकर्ते Mohan Date सरांकडे आलेलो आहोत. दाते सर, स्वागत आहे एबीपी माझामध्ये. रक्षाबंधनाचा सण कसा साजरा करावा, राखी बांधण्यासाठी मुहूर्त काय, असे अनेक प्रश्न लोकांना पडत असतात. काय नेमकं सांगाल, कशा पद्धतीने रक्षाबंधनाचा सण साजरा केला पाहिजे?
श्रावण पौर्णिमा जी असते त्या दिवशी आपण रक्षाबंधन सोहळा करत असतो आणि यावर्षी एकोणीस ऑगस्टला सोमवारी श्रावण पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आपल्याला रक्षाबंधन करायचं आहे. अनेकांना शंका अशी येते की भद्रा काळामध्ये आपण रक्षाबंधन करावं का करू नये, परंतु जेव्हा आपण या सगळ्या गोष्टींचा शास्त्रोक्त विचार करतो तेव्हा ती रक्षा सूत्र म्हणजे राखी ही सुद्धा तशी शास्त्रोक्त असली पाहिजे. ती आपल्याकडे अशी सांगितलेली आहे की एका वस्त्राची पुरचुंडी करून त्याच्यामध्ये अक्षता, सोने, मोहरी, चंदन इत्यादी वस्तू घालून त्याची पोटली तयार करायची आणि त्याला एक रेशमी दोरा बांधायचा आणि त्याची पूजा करून रक्षासूत्र होम करून मग ती राखी बांधायची असते. परंतु सध्याच्या काळात जेव्हा आपण ह्या रक्षाबंधनाचा उत्सव म्हणून साजरा करतो तेव्हा आपण स्पंजच्या राख्या, चमचमणाऱ्या राख्या, फॅन्सी राख्या किंवा नुसता एक गोंडा असलेल्या राख्या अशा प्रकारच्या राख्या आपण ज्या एकमेकांना बांधतो त्यासाठी ह्या भद्रा काळाचा विचार करण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यामुळे आपण सोमवारी एकोणीस ऑगस्टला दिवसभरामध्ये कधीही रक्षाबंधन उत्सव हा साजरा करू शकतो. हा साजरा करत असताना केवळ बहीण भावाला राखी बांधते असं पण नाही आहे, तर समाजामध्ये मित्र एकमेकाला राखी बांधतात. काही समाजातले जे अनुयायी असतात, गुरु शिष्य असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा हा रक्षाबंधनाचा उत्सव होत असतो. हे रक्षाबंधन साजरं करत असताना त्याच्या पाठीमागचा जो हेतू आहे तो खूप वेगळा आहे आणि त्याच्यामध्ये यांचं एकमेकांचं रक्षण व्हावं करावं हा त्यातला हेतू जो असतो तो सध्याच्या काळात आपण रक्षाबंधनाचा उत्सव करून आपण मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. तेव्हा पूर्वीच्या काळी ज्या पद्धतीने रक्षाबंधन केलं जायचं तसं आत्ता होत नाही आणि म्हणून अशा प्रकारचं रक्षाबंधन हे आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. मात्र ज्यांना या प्रकारे रक्षासूत्र होम करून मगाशी सांगितल्याप्रमाणे ती पोटलीची राखी तयार करून ती जर आपल्याला बांधायची असेल तर त्यासाठी मात्र आपण भद्रा काळाचा अवश्य विचार करावा, अन्यथा भद्रा काळ हा अजिबात त्या ठिकाणी वर्ज्य मानण्याचं काही कारण नाही आहे. तेव्हा या एकोणीस ऑगस्टला सोमवारी आपण सर्वांनी उत्साहामध्ये रक्षाबंधन सोहळा हा अवश्य साजरा करावा.
सर, आपण म्हणाल की ज्यांना पोटली पद्धतीनं किंवा पारंपरिक पद्धतीनं राखी काय साजरी करायची त्यांनी भद्रा काळाचा विचार केला, वेळ काय नेमकी भद्रा काळाची?
सोमवारी दुपारी एक तेहतीस पर्यंत भद्रा काळ आहे आणि त्यामुळे एक तेहतीस प च्या नंतर त्याने त्यांना रक्षाबंधनाचा हे सोहळा करावा लागेल. ज्यांना पारंपरिक पद्धतीने पोटलीची रक्षा करून ज्यांना बांधायचं आहे त्याने, वास्तविक पूर्वीच्या काळी अशा प्रकारची पोटली रक्षासूत्र तयार करून ते राजाला बांधलं जायचं मुख्यतः, आणि त्याच्याकडनं त्याचंही संरक्षण व्हावं आणि त्याच्याकडून आपलंही संरक्षण व्हावं हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. तेव्हा म्हणून मी मगाशी सांगितलं की जेव्हा आपण फॅन्सी राख्या बांधतो, एवढंच नाही तर आपल्याकडं रक्षाबंधन उत्सव आधी दोन दिवस सुरू होतो, नंतर येणाऱ्या पुढच्या रविवारपर्यंत सुद्धा तो चालू राहतो, आणि म्हणून तो आता सामाजिक उत्सव झाल्याने त्यासाठी भद्रा काळाचा विचार करण्याची काही आवश्यकता नाही आहे.
रक्षाबंधनाचा सण हा सामाजिक उत्सव झालेला आहे, त्यामुळे भद्रा काळाचा विचार करण्याची गरज नाही. मात्र ज्यांना पारंपरिक पद्धतीनं राखी रक्षाबंधन साजरा करायचा आहे त्यांनी मात्र भद्रा काळाचा विचार करावा, अशा पद्धतीची माहिती जी आहे ती Mohan Date सरांनी या ठिकाणी दिली आहे. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, एबीपी माझा, सोलापूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.